Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. इयत्ता नववी, विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान. विज्ञान आणि तंत्रज्ञान या पुस्तकामध्ये प्रकरण नंबर दहावे आलेले आहे. प्रकरणाचं नाव आहे माहिती संप्रेषण तंत्रज्ञान प्रगतीची नवी दिशा. या प्रकरणाच्या खाली पान नंबर एकशे चौदावर उपक्रमसह जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे, रिकाम्या जागी शब्द लिहून विधाने पूर्ण करून त्याचे समर्थन करा. म्हणजे आपल्याला रिकाम्या जागी योग्य पर्याय पण लिहायचा आहे आणि त्याचे समर्थन पण करायचे आहे. तर मी या ठिकाणी पर्याय आणि या ठिकाणी समर्थन देत आहे. तर एक नंबरचा पर्याय आहे इंटरनल किंवा त्याला दुसरं नाव आहे प्रायमरी मेमरी, तर त्याचे समर्थन. यानंतर पुढे दोन नंबर दिलेला आहे, तर दोन नंबरमध्ये योग्य पर्याय येईल मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंट आणि हे त्याचे समर्थन. यानंतर पुढे तीन नंबरमध्ये मायक्रोसॉफ्ट एक्सेल आणि हे त्याचे समर्थन. त्यानंतर पुढे चार नंबरमध्ये उष्णतेमुळे आणि हे त्याचे समर्थन. आणि पाच नंबरमध्ये रिकाम्या जागी येईल विद्युत पुरवठा आणि हे त्याचे समर्थन. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. आपल्याला या ठिकाणी अ, आ, इ, ई आणि उ यांची उत्तरे लिहायची आहे. तर त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञानमधील माहिती संप्रेषणाची भूमिका व महत्त्व स्पष्ट करा. तर विज्ञान आणि तंत्रज्ञानामधील माहिती संप्रेषणाची भूमिका आणि महत्त्व या पद्धतीने आपल्याला स्पष्ट करता येईल. इथे वरती भूमिका दिलेली आहे आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान माहिती संप्रेषणाचे महत्त्व या ठिकाणी दिलेले आहे. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे, संगणकातील कोणत्या ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचा वापर तुम्हाला विज्ञानाचा अभ्यास करताना झाला आणि कशा प्रकारे, तर तुम्हाला ते लिहायचं आहे. तर त्याचं उत्तर प्रत्येकाचं वेगळं असू शकतं, परंतु या ठिकाणी एक नमुना दाखल उत्तर दिलेलं आहे. तर खालील ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचा मला उपयोग झाला, तर ते आहे Microsoft Excel, Microsoft PowerPoint, web browser आणि त्यामध्ये आपल्याला या पद्धतीने माहिती लिहिता येईल.
यानंतर पुढे आपल्याला याच खाली ही दिलेला आहे, संगणकाचे कार्य कशा पद्धतीने चालते, तर ते संगणकाचे कार्य आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल. संगणकाचे कार्य तीन टप्प्यामध्ये चालते, ते तीन टप्पे या ठिकाणी. यानंतर पुढे आपल्याला ई दिलेला आहे, संगणकातील विविध सॉफ्टवेअरचा वापर करताना कोणती काळजी घेणे आवश्यक आहे. तर संगणकामध्ये विविध सॉफ्टवेअरचा वापर करताना आपल्याला पुढील पद्धतीने काळजी घेता येईल. तर ती जी काळजी आहे तर या पद्धतीने आपल्याला उत्तरामध्ये लिहिता येईल. यानंतर पुढे आपल्याला पुढचा उ दिलेला आहे. तर या उ मध्ये माहिती संप्रेषणाची विविध साधने कोणती आहेत, विज्ञानाच्या संदर्भात त्यांचा वापर कसा केला जातो, तर ते आपल्याला उत्तरामध्ये या पद्धतीने लिहिता येईल. तर ती साधने मोबाईल, दूरदर्शन, संगणक आणि आंतरजाल म्हणजे इंटरनेट, तर त्यांचा वापर विज्ञानाच्या संदर्भात कसा केला जातो ते स्पष्ट या ठिकाणी दिलेलं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे, गतीचे नियम पाठातील पृष्ठ क्रमांक चार वर दिलेल्या सारणीतील, म्हणजे ही सारणी प्रकरण नंबर चौथे, प्रकरणाचं नाव आहे गतीचे नियम, यामध्ये दिलेले आहे. तर या सारणीचा वापर करून तुम्हाला एक्सेल मध्ये आलेख काढायचा आहे. तर तो आलेख तुम्हाला एक्सेलचा वापर करून कसा काढता येईल आणि तो काढताना कशी काळजी घ्यायची तर ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. तर ते या पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे. चौथ्यामध्ये संगणकाच्या विविध पिढ्यांमधील फरक स्पष्ट करा, त्यासाठी विज्ञान कसे कारणीभूत आहे तर ते आपल्याला लिहायचे आहे. तर संगणकाच्या ज्या विविध पिढ्या आहे तर त्यातील आपल्याला फरक या पद्धतीने स्पष्ट करता येईल आणि त्यासाठी विज्ञान कसे कारणीभूत आहे तर ते पण आपल्याला या ठिकाणी नमूद करता येईल. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे, तुमच्याजवळ असणारी माहिती इतरांना देण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या माहिती संप्रेषण साधनांची मदत घ्याल. तर आपल्याजवळ असलेली माहिती इतरांना देण्यासाठी कोणकोणत्या माहिती संप्रेषण साधनाचा आपल्याला उपयोग होतो तर तो आपल्याला उत्तरामध्ये या पद्धतीने लिहिता येईल.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक सहावा दिलेला आहे. माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाचा वापर करून पाठ्यपुस्तकातील किमान तीन घटकांवर पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन तयार करा. ते करताना कोणते टप्पे वापरले त्यानुसार ओघ तक्ता तयार करा. तर तो आपल्याला या पद्धतीने तयार करता येईल. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक सातवा दिलेला आहे. संगणकाचा वापर करत असताना तुम्हाला कोणकोणत्या तांत्रिक अडचणी आल्या, त्या सोडवण्यासाठी तुम्ही काय केले? तर उत्तरामध्ये आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे. उपक्रमामध्ये पाठ क्रमांक अठरा मध्ये नमूद केलेल्या इस्रो या संस्थेसंदर्भात माहिती संप्रेषण साधनांच्या आधारे शिक्षकांच्या मदतीने माहितीपट तयार करा. तर तो माहितीपट आपल्याला या पद्धतीने तयार करता येईल. माहितीपटाचा उद्देश, माहितीपट तयार करण्यासाठीची प्रक्रिया, यानंतर आपल्याला याच खाली माहिती संकलन कशा पद्धतीने करायचं आहे तर ते आपल्याला यामध्ये देता येईल. माहितीपट तयार करताना वापरायची साधने कोणती वापरता येईल आपल्याला ते देता येईल. त्यानंतर आपल्याला याचे सादरीकरण कसे करायचे तर ते नमूद करता येईल. त्यानंतर पाच नंबरमध्ये तपासणी व अंतिम सादरीकरण कसे करायचे आणि अंतिम सूचना काय असेल तर ते आपल्याला यामध्ये देता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.